HAR GHAR TIRNGA या अभियानात शहरातील विविध शाळांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला.
भारताच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि राष्ट्रीय ध्वजाबद्दल आदरभाव निर्माण करण्यासाठी HAR GHAR TIRNGA या मोहिमेच्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळाच्या कार्यक्षेत्रातील तसेच खाजगी प्राथमिक व माध्यमिक शाळांनी उत्साहपूर्ण सहभाग नोंदवला. या अभियानात एकूण 295 शाळांचा सहभाग राहिला असून अंदाजे 50 ते 60 हजार विद्यार्थी या उपक्रमात सहभागी झाले आहेत. विविध उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी देशभक्तीचा संदेश जनमानसात पोहोचवला. या उपक्रमांमध्ये शाळांची भिंती सजवणे, फलक सजवणे, शाळांच्या भिंती आणि माहिती फलक तिरंग्याच्या रंगांनी आणि प्रेरणादायी घोषवाक्यांनी सजवण्यात आले. विद्यार्थ्यांनी तिरंगाविषयक चित्रे, हस्तकला व पोस्टरच्या माध्यमातून भव्य प्रदर्शने भरवले. राष्ट्रीय एकतेचे प्रतीक असलेल्या तिरंग्याच्या रंगात विविध रांगोळ्या साकारल्या गेल्या. रक्षाबंधनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी तिरंगा रंगातील राख्या तयार करून बंधुत्व आणि देशप्रेमाचा संदेश दिला. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार व उपायुक्त तैमूर मुलानी यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण विभागाच्या संयोजनातून हे उपक्रम राबवण्यात आले. या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना, सर्जनशीलता आणि सामूहिक सहभागाची जाणीव दृढ झाली.